मित्रमैत्रिणींनो, काल आपण पाहिलं सोलापूरला जाण्याचा आपला निर्णय योग्य की अयोग्य या द्वंद्वात अडकलेली अदिती मनाचा हिय्या करून इंटरसिटी एक्सप्रेसमध्ये बसली. पण मनातलं विचारांचं वादळ शमण्याचं नाव घेत नव्हतं. विराजच्या आठवणी तिला पुन्हा पुन्हा भूतकाळात घेऊन जात होत्या आणि त्यामुळं ती व्याकुळ होत होती. इथून पुढं, तुझ्याशिवाय राहीन मी राज. तू दिलीयस ना ही नवी दृष्टी आनंदानं जगण्याची. तुझ्याच डोळ्यांनी मी पाहतीये जगाकडं. माझ्या नजरेसमोर केवळ आणि केवळ तूच आहेस. चंद्रप्रकाशात उजळून निघालेल्या विराजच्या चेहऱ्याकडं एकटक पाहत अदिती म्हणाली. कालची संध्याकाळ अदिती आणि विराजनं एकत्रित घालवली होती, विराजच्या टेकडीवरच्या घराच्या गच्चीत. मूनलाईट डिनरनंतर कॉफीचे मग्स घेऊन त्याच्या आवडत्या जागी म्हणजे जिन्यातल्या पायऱ्यांवर बसून दोघं गप्पा मारत होते. वियोगाचे क्षण जवळ आले तेव्हा मात्र ती कातर झाली. त्या हळव्या क्षणांना त्यानं स्वतःला बिलगू दिलं, मात्र त्यात वाहून गेला नाही. म्हणाला, नाही अदी, माझ्या नव्हे तुझ्याच डोळ्यांनी पाहतीयस तू हे जग. दृष्टीही तुझीच. तुझ्या नजरेतला किंचितसा दोष, कमजोर दीर्घदृष्टीचा, तो काढण्याचा प्रयत्न मी केला. हां, आता मला अगदी क्रेडिट द्यायचंच असेल तर त्याबद्दल देऊ शकतेस. मग मिश्किल हसत तिची हनुवटी वरच्या दिशेनं वळवत तो म्हणाला, आता माझ्यावर खिळलेली ही नजर काढून इकडे वर पहा. तिनं दृष्टी आकाशाकडं वळवली. तिथं लखलख चंदेरी नक्षत्रवन फुललं होतं. ती भारावून पाहतच राहिली. तो तिच्या कानाशी कुजबुजला, पाहिलंस, माझ्या पलीकडं केवढं विलक्षण जग आहे, अद्भुत. ते दूरचं आभासी जग आहे आणि हे माझं वास्तव. त्याचे बाहू स्वतःभोवती वेढत ती म्हणाली. तो किंचित हसला. तिच्या ओठांवरचं चांदणं टिपत म्हणाला, आता या कविकल्पनांच्या आभासी जगातून बाहेर येऊन थोडा वास्तवाचा विचार करूया का? ती काही न बोलता त्या चांदण भिजल्या क्षणात विरघळत त्याचे धीर गंभीर बोल ऐकत राहिली. तो म्हणाला, फार जवळ आलं ना की दृष्टी हरवते, काहीच दिसेनासं होतं. किंचित दुरून स्वच्छ स्पष्ट दिसतं, कळतं, उमगतं.
काय असतं ना आधी, बऱ्याचदा ओढीनं जवळ येणं म्हणजे आकर्षण किंवा केवळ कुतूहलही असू शकतं. दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावण्याचं, जाणण्याचं, निराळा अनुभव घेण्याचं. त्याला प्रेम समजण्याची चूक करून दोघं एकत्र येतात, पण कुतूहल शमल्यावर प्रेमही सरतं. मग उरतं ते केवळ नाटक, ते तथाकथित प्रेम निभावण्याचं खोटं नाटक. मग ते काचायला लागतं, जखमी करतं, रक्तबंबाळ करतं, प्रसंगी जीवही घेतं. जोवर स्वातंत्र्याची चव चाखलेली नसते ना आधी, तोवर माणूस गुलामीत सुद्धा विना तक्रार जगत असतो, कित्येकदा आनंदानही. पण एकदा का हे वारं कानात शिरलं की छोटी छोटी बंधनही नकोशी होतात. मी तर असा स्वच्छंदी, पराकोटीचा स्वातंत्र्यवादी. अलीकडंच का होईना पण तूही हे वारं प्यायली आहेस. मग मला सांग, आपल्याच हातानं आपल्याभोवती भिंती का उभारायच्या, का जखडून घ्यायचं स्वतःला? म्हणून म्हणतो, आजवरच्या जगण्यातून, अनुभवातून, सोसण्या शिकण्यातून कमावलेलं शहाणपण पणाला लावण्याआधी थोडं थांबून, थोडं दूर राहून काहीशा अलिप्तपणे निरखूया ना स्वतःला, एकमेकांना, आपल्या एकत्रित असण्याला आणि नसण्यालाही. त्यातून जे काही गवसेल ते कदाचित कदाचित अधिक शाश्वत असू शकेल. हे सगळं तिला ठाऊक आहे हे त्यालाही समजत होतं. या आधी देखील खूप वेळा तरतऱ्हानी दोघं या विषयावर बोलले होते, पण या क्षणी कळतंय पण वळत नाही अशी तिची स्थिती होती. डोळ्यात तरारलेले अश्रू त्याला दिसू नयेत म्हणून ती उठली, रिकामे मग्ज उचलले आणि घरात आली. ओट्यावर स्वयंपाकाचा पसारा, भांडी, प्लेट्स तशाच पडल्या होत्या. तिनं ओटा आवरायला घेतला. पाठोपाठ आलेला विराज प्लेट्स विसळायला लागला. काही क्षण तसेच गेले, अबोल. जराशानं स्वतःशीच बोलल्यासारखा तो म्हणाला, आपण जिच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीवर ताबा मिळवणं, तिला प्रत्येक गोष्टीचा जाब विचारणं, तिच्यावर हक्क प्रस्थापित करणं, नाही अदी, याला मी तरी प्रेम नाही म्हणू शकत. आपली प्रिय व्यक्ती नाराज होऊ नये, दुरावू नये किंवा तिचा इगो दुखवू नये म्हणून तिच्या दहशतीखाली सुखी असल्याचं भासवणं मला तरी हास्यास्पद वाटतं. मला स्वातंत्र्य आवडतं तर माझ्या प्रिय व्यक्तीला मी जखडून कसा ठेवू शकतो?
हे बघ आधी, माझं तर म्हणणं आहे प्रत्येकानं शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या स्वतंत्र असायलाच हवं आणि अर्थातच त्याकरता आर्थिकदृष्ट्याही. हां, आता हे खूप व्यक्तिवादी किंवा कुटुंब व्यवस्थेला मारक वगैरे वाटू शकेल, पण मला असं वाटतं. स्वतः इतकंच दुसऱ्याचं स्वातंत्र्य जपलं, त्याला आपला गुलाम बनवण्याची इच्छा सोडून दिली तर परस्पर संबंध कितीतरी सुधारतील, नाही? मला तर असंही वाटतं, स्त्री पुरुष संबंधात देखील एक दुसऱ्यावर वर्चस्व गाजवण्याची चढाओढ आहे. बिछान्यातही वर्चस्वाचीच लढाई लढली जाते. पुरुषाला जिंकल्याचा आनंद मिळतो स्त्रीवर स्वार होऊन, तर त्याला नामोहरम केल्याचं समाधान ती मिळवते त्याची अडवणूक करून. म्हणजे बघ, दोघांनी समसमा संयोगानं उपभोगायचा संभोगाचा आनंदही अशा रीतीनं जिंकून किंवा हरून, मिळवला किंवा गमावला जातो. तुला नाही वाटत तसं? सेन्स ऑफ पझेसिव्हनेस किंवा बिलॉंगिंगनेस अशा रीतीनं सिद्ध करायचा असतो. अगदी साध्या साध्या गोष्टीतूनही मी तुझा किंवा तू माझी हे पोचवता येतं की, कोणताही हक्क न गाजवता, स्वातंत्र्यावर अतिक्रमण न करता. नाही? धुतलेल्या डिश, बाउल्स फडक्यानं पुसत जागच्या जागी लावताना ती मन लावून त्याचं बोलणं ऐकत होती. तो नेहमीसारखा धो धो बोलत होता, पण आज त्याचा आवाज अधिकच गंभीर होता. हे तर मी तुझ्याशी मागेही बोललोय आधी की स्त्री पुरुषांमधलं प्रेमाचं नातं समानतेच्या, स्वातंत्र्याच्या, सन्मानाच्या पायावर उभं राहू शकतं, यावरचा माझा विश्वास मागच्या काही अनुभवांमुळं पार रसातळाला पोचला होता. ते दरवाजे मी पूर्णतः बंद केले होते. पण खरं सांगू, आत्ता जाणवतंय, असं वाटणं हा माझा अहंकार होता. नाहीतर बघ ना, तुला पाहताच ही कवाडं आधी किलकिली आणि नंतर सताड कशी उघडली गेली असती. तू काही माझ्या आयुष्यातली पहिली स्त्री नाहीस, पण आता जाणवतंय कदाचित अखेरची ठरशील. तू मला असं संपूर्ण व्यापून टाकलंस ते कशामुळं, यावर मी खूप विचार केला. नेमक्या शब्दात नाही सांगता येणार कदाचित, but you know something Adi, तुझ्या सहवासात ना लहान मूल होऊन जातो मी. लहान मुलाला ते जसं आहे तसं आपण स्वीकारतो, त्याचा अवखळपणा, निरागसता, लबाडी, वांडपणा सगळ्यांसह. तसं तू मला स्वीकारलंस माझ्या गुणदोषांसह. मी जसा आहे तसा, किंचितही बदलवण्याचा प्रयत्न न करता.
आणखी एक, ममाच्या कुशीत शिरून मनसोक्त लाड करून घेण्याचं सुख बालपणी माझ्या वाट्याला आलं नाही. तिच्याकडं धावायचो तेव्हा ती कुठल्या तरी पार्टी किंवा सोशल फंक्शनला जाण्याच्या तयारीत असायची. साडी चुरगाळण्याच्या भीतीनं दुरूनच मला थोपटायची, लाडे लाडे काहीतरी बोलायची, एखादं गिफ्ट प्रॉमिस करायची. मी रडत रडत झोपी जायचो. मध्यरात्री केव्हा तरी तिच्या स्पर्शानं अर्धवट जाग यायची. माझ्या केसांमधून तिची बोटं फिरत असायची. गालावरच्या सुकलेल्या अश्रूंच्या ओघळावर ती हलकेच ओठ टेकायची. आठवणीनं आणलेलं खेळणं माझ्यापाशी ठेवून झटकन निघून जायची. तिचं मन तेव्हा मला कधी समजलं नाही, समजण्याचं ते वय नव्हतंही. नंतर तर काय, घरापासून तुटतच गेलो. तिनंही कधी जोडण्याचा, बोलण्याचा प्रयत्न केला नाही. पण माझी ही आस समजली होती विशुदाला. त्यानं मला ती मायेची ऊब दिली. त्याच्याबरोबर तीही हरपली. कसं आहे ना आधी, आपण वयानं कितीही मोठे झालो तरी आपल्याला लहान मुलासारखं वागवणारं कोणीतरी अवतीभोवती असावंसं वाटतं. अर्थात या पोकळीची जाणीव देखील तू भेटल्यानंतरच झाली. तू मला माझं ते बालपण मिळवून दिलंस आधी. तुझ्या स्पर्शात मला ते सारं सापडलं जे मी आईच्या कुशीत शोधत होतो. तू पहिल्यांदा घरी आलीस तो दिवस आठवतोय? किती सहज माझ्याबरोबर राहिलीस. तुला कल्पनाही नाही आधी, पण त्यानंच मी खूप हादरलो होतो. इतका निरागस विश्वास माझ्यासारख्या कसलाही आगापिछा नसलेल्या माणसावर. गॉश, त्या क्षणी तू एक मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलीस. त्या विश्वासाला जागण्याचा मी सदैव प्रयत्न केला आणि यापुढेही मला हा विश्वास गमवायचा नाहीये. तुला समजतंय आधी, कुणीतरी आपल्याकडून काहीही अपेक्षा न ठेवता आपल्यावर सगळं उधळून देतं आणि कसलाही संकोच न करता आपण देऊ केलेलं सारं सहज स्वीकारतं. हे किती विलक्षण आहे. पावलोपावली नफ्या तोट्याची बेरीज वजाबाकीची गणितं मांडणाऱ्या या जगात इतकं साधं सोपं सरळ आयुष्य जगायला मिळणं, This is just out of this world आधी. आणि हे सगळं तुझ्यामुळे मी अनुभवतोय. पण का गं, तुला विराजचा प्रश्न पूर्ण व्हायच्या आतच त्याच्या गळ्यात हात गुंफत अदिती म्हणाली, नेमक्या याच कारणांसाठी राज. अरे कुठल्याही प्रकारची लबाडी लपवाछपवी न करताही जगता येतं. मनातले ठणके समोरच्याला स्पष्ट सुनावता येतात हे तुझ्यामुळंच तर कळलं. आपली माणसं दुखवू नयेत म्हणून तडजोडी करत जगताना खोटेपणाची इतकी सवय होऊन गेली होती, ती अंगात इतकी मुरली होती की मुखवट्यालाच माझा खरा चेहरा मानायला लागले होते मी. तुझ्या सहवासात आल्यावर जेव्हा मागं वळून पाहिलं ना, तेव्हा मधली ती काही वर्ष माझ्या आयुष्यातली नाहीतच, दुसऱ्याच कुणाचं तरी आयुष्य आपण जगलो, नाटकात भूमिका जगावी तशी, असं काहीतरी वाटतं. बोलता बोलता ती बैठकीवर टेकली. तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो पहुडला. म्हणाला, खरंय अदी, खोटेपणा माणसाला आतून पोखरत राहतो. आपल्याला पत्ताही लागत नाही, पार पोकळ होऊन जातो आपण, केवळ मुखवटा राहतो, आतला माणूस मात्र संपलेला असतो. <laughs> शाळेतली गोष्ट आठवली. आमच्या शाळेच्या आवारात उंचच उंच माड होता. माझा खूप लाडका. बालपणीची खूप गुपितं मी त्याला सांगितली होती. एके दिवशी अचानक तो कोसळला. भला थोरला 30 फूट उंचीचा तो माड आडवा झालेला बघून मी रडत होतो. तेव्हा माळी काकांनी मला हाताशी धरून झाडाच्या मुळाकडच्या भागाला नेलं आणि आत डोकावून बघायला सांगितलं. बघितलं तर बुंधा आतून पोकळ झालेला. माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह त्यांना दिसलं असावं. ते म्हणाले, अरे बाबा, वाळवीनं पार पोखरलं या खालपासनं वर पत्तूर, मग उभा कसा राहणार? अन बघ, एवढं हुईस तूवर आपल्याला पत्त्या बी लागला नाही. <sighs> आपलंही असंच होतं. अप्रामाणिकपणाची वाळवी एकदा घुसली मनात की आपला पार खुळखुळा करून टाकते बघ. त्याच्या केसातून हळूवार बोटं फिरवत ती म्हणाली, पण प्रामाणिक माणसं किती विरळ आहेत राज. आसपासची दुनिया खोट्या माणसांनीच तर भरलेली आहे आणि मला भीती वाटते या माणसांची. माणसांना काय घाबरतेस आधी? माणसं अशीच असणार, स्वार्थी, अप्पलपोटी, दुष्ट, कठोर, खोटी. तशीच प्रामाणिक, कनवाळू, सच्ची, परोपकारीही. आतून अगदी कुरूप, तशी जीव ओतून माया करणारीही. आपल्या आसपास कशा तऱ्हेची माणसं असतील हे आपण नाही ठरवू शकणार कदाचित, पण त्यांना नेमकं किती जवळ येऊ द्यायचं, कुठं रोखायचं, त्यांच्याशी आपण कसं वागायचं हे तर निश्चित आपल्या हातात आहे. उक्ती आणि कृती दोन्हीतही जपून पावलं टाकली की झालं.
अरे पण त्यांचं वागणं आपल्याला खटकत राहतच की. कमाल आहे तुझी अदी. अगं माणसं आपल्याच मनासारखी कशी वागतील? अमुकचा स्वभाव निराळाच आहे, तमुकचं म्हणणं मला पटत नाही, असं म्हणणं निरर्थक नाही का? दोन व्यक्तींचे विचार, स्वभाव, आवडीनिवडी तंतोतंत जुळणार नाहीतच. अगं दोन सर्वथा निराळी माणसं एकमेकांसारखी असतीलच कशी? काय आहे ना आधी, आपण बऱ्याचदा लहान लहान गोष्टींचाही इश्यू करतो, विसरण्याजोग्या बाबी देखील चघळत राहतो. तो मला असंच म्हणाला, तसंच बोलला, माझ्याकडे बघून हसला नाही, बोलताना जांभया देत होता, वगैरे वगैरे वगैरे. अरे हो बाबांनो, पण त्याच गोष्टीत किती काळ अडकून पडणार आहात? आणि गंमत म्हणजे अशा फुटकळ गोष्टींना आपण का महत्त्व देतो माहिती आहे? कारण आपल्या आयुष्यात त्याहून महत्त्वाचं काही घडतच नसतं. किंबहुना मी असं म्हणेन की आपण काही घडवत नसतो. अगं आयुष्य किती मौल्यवान आहे हे जाणून ते सार्थकी कसं लावता येईल याचा विचार करत राहिलो तर अशा फुटकळ गोष्टींकडे लक्षही जाणार नाही आपलं. खरंय तुझं, अनुभवतीये मी ते, असं म्हणत विलक्षण आवेगानं ती त्याला बिलगली. तिच्यात उधाणलेली प्रेमभावना ओठांवरून अलगद शोषून घेत त्यानं तिला आपल्या हृदयाशी घट्ट धरलं. काळजात न मावणारे सुखाचे कित्येक क्षण आणि आठवणी त्यांच्या मनात आंदोळू लागल्या. दव भिजल्या पहाटेच्या, प्रसन्न सूर्योदयाच्या, तळपत्या माध्यान्हीच्या, गूढ संध्याछायेच्या, चांदण भरल्या रातीच्या, धुवांधार पावसातल्या, हाडं गोठवणाऱ्या थंडीतल्या, डोंगरातल्या, सागरकिनारीच्या हिमशिखरांवरच्या, सह्याद्रीच्या काळ्या कभिन्न कातळात दडलेल्या गुहांच्या, सुरूच्या बनातल्या, पाईंच्या टोकदार पानांच्या स्पंजासारख्या मऊ बिछान्याच्या, रानफुलांच्या ताटव्याच्या, बकुळीनं सुगंधित केलेल्या ओंजळीच्या, प्राजक्ताच्या कोमल वर्षावाच्या, मोहरीच्या पिवळ्याधम्म रानात बसून चाखलेल्या मक्केदी रोटीनी सरसोदा सागच्या, मोमो गुरुगुरु चायच्या, कॉफीच्या, छांगच्या, कितीतरी आठवणींनी त्यांच्या मनात फेर धरला. ती पुटपुटली, आठवणींचा हा ठेवा बरोबर असताना मला एकाकी नाही वाटणार राज. होय अदी, आपण एकत्रित जगलेले हे सुंदर क्षण अखंड सोबत करतील आपली. मग निशब्द स्पर्श संवादातून तिच्या मनातला कोलाहल हळूहळू शमत गेला. हट्ट सरले, आग्रह विरले.
तिला तिच्या घराशी सोडायला तो आला. कॉलनीच्या फाटकाशी बुलेट क्षणभर थांबली. अदिती पिलियनवरून उतरतेय तोच बाईक गरकन वळवून विराज सुसाट निघालाही. त्याची ताठ डौलदार पाठमोरी आकृती डोळ्यात साठवत ती तिथंच उभी होती. गाडीच्या टेल लॅम्पचा लालबुंद ठिपका दूर दूर जात अस्पष्ट झाला तरीही कोपऱ्यावरून वळताना तो इकडं दृष्टिक्षेप टाकणार या खात्रीनं ती अद्याप फाटकाशीच उभी असणार हे उमगून त्यानं क्षणार्ध नजर टाकली. निरोपाचा हात हलवला आणि दिसेनासा झाला. मित्रमैत्रिणींनो, आपला निर्णय योग्य की अयोग्य या द्वंद्वात अडकलेली अदिती, तिचं सैरभैर झालेलं मन, आदल्या संध्याकाळी तिनं विराजबरोबर घालवलेली चंदेरी संध्याकाळ, त्यांच्यातला समजूतदार संवाद यात आपण हरवलेले असतानाच नाईलाजानं आजच्या भागापुरता निरोप घ्यावा लागतोय. अदितीचा पुढचा प्रवास येत्या शनिवारी रात्री 9 वाजता आपल्यासमोर उलगडणार आहे. पण कथेचा इथवरचा प्रवास तुम्हाला कसा वाटला, कथेचं सादरीकरण कसं वाटतंय हे कळू द्या ना आम्हाला. कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रियांचा पडलेला पाऊस झेलण्याकरता आम्ही उत्सुक आहोत. आपल्या या मैत्र चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसल्यास करा, बाजूची घंटाही घणघणू दे, म्हणजे व्हिडिओ अपलोड होताच आम्ही आपल्याला आठवण देऊ. आपल्याला एखादी गोष्ट आवडली की आपण काय करतो, ताबडतोब आपल्या जीवलगांबरोबर शेअर करतो. मग ही कथा आवडत असल्यास व्हिडिओची लिंक आपल्या समस्त कुटुंबियांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर मग अदिती विराजच्या या अनोख्या प्रेमकहाणीत डोकावण्याकरता भेटूया शनिवारी रात्री 9 वाजता आपल्या या मैत्र चॅनलवर. तोवर मस्त रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.